बाजूला मालक बसलेला ना, बाजूला मालक बसलेला आणि अंबादास दानवेंचं पद ऑगस्टला संपतंय, तर मला विरोधी पक्ष नेता बनवा आणि उद्धव ठाकरेला खुश करण्यासाठी मग नितेश राणेला शिव्या द्या, <clears throat> Eknath शिंदेना शिव्या द्या, तर लगेच उद्धव ठाकरे पद देतात. मेरिटवर पद मिळत नाही. राणेंना शिव्या द्या, एकनाथ शिंदेना शिव्या द्या, कधी राज ठाकरेंना शिव्या द्या, लगेच उद्धव ठाकरे पदरात पद टाकतात. हे त्यांच्या ह्या चार कार्ट्यांना माहिती असल्यामुळे बाजू असलेला फावड्याला खुश करण्यासाठी कार्यक्रम आहे.
सर, दिशा सालियन प्रकरणामध्ये
यांनी दिल्लीमध्ये पत्रकार परिषद घेतली. काही दिवसापूर्वी त्यांनी मुख्यमंत्र्यांना
काय होतं त्या बाबतीमध्ये थोडा मला अभ्यास करून तुमच्याशी बोलतो.
सर, दिशा
मला त्याबद्दल उगाच मी इथून स्टेटमेंट देणार, मला थोडा अभ्यास करून दे, त्याच्यावर अभ्यास झाल्यानंतर त्याच्याबद्दल भूमिका मांडू शकतो.
काल दिशा सालियनच्या वडिलांनी सविस्तर अशी तक्रार जी आहे,
तुमची कॉपी मार.
माझा प्रश्न वेगळा आहे.
तक्रार जी आहे ती काल दिलेली आहे आणि बराच मोठं ते पत्र आहे. त्याच्यामध्ये अनेक आरोप त्यांनी लावले आहेत. सुशांत सिंग राजपूतच्या आत्महत्येपासून अनेक विषय आहेत त्याच्यामध्ये. त्यावर आपली प्रतिक्रिया काय आहे? कारण या संपूर्ण प्रकरणामध्ये आत्ताच ते प्रकरण का उकरून काढलं जात आहे असा सवाल विरोधकांनी विचारला.
याबद्दल असं आहे की हाऊसमध्ये सांगण्यात आलंय की त्यांनी राजीनामा देखील द्यावा, हे मुद्दे त्यांनी उत्तर.
दोन मुद्दे आहेत. एक तर तिच्या वडिलांनी, ज्या वडिलांनी आपली एक तरुण मुलगी गमावली, तिचं त्या डिसेंबरला लग्न होणार होतं. 8 जूनला तिची हत्या झाली आणि त्या डिसेंबरला ती रोहन राय बरोबर लग्न करणार होती. त्या एका तरुण मुलीला गमावलेल्या एका वडिलांनी अगर आपल्या भावना व्यक्त करत, ते अगर आपल्या मुलीसाठी लढत असतील, तर हा राजकीय मुद्दा होऊ शकत नाही. मग त्यांनी ज्यांचं ज्यांचं आरोप, ज्यांचं ज्यांचं नाव घेतात, पहिलं नितेश राणे बोलत होता, राजकीय होतं. राणे साहेब बोलत होता, राजकीय होतं. पत्रकार काही भूमिका घेत होते, अर्णब जयसारखे, चला ठीक आहे, त्यांना तो वेगळा काहीतरी TRP वाढवत होते. आता मुलीचे वडीलच बोलतायत, मग हा राजकीय मुद्दा असूच शकत नाही. आणि मग त्याच्या अंदर काही पॉलिटिशियन आहेत, आदित्य ठाकरे सारखे, काही कलाकार आहेत डिनो मोरिया सारखे, त्या काय सूरज पंचोली ना, सूरज पंचोली सारखे. तर मग हे आता वडिलांनी केलं, वडिलांनी आपल्या मुलीच्या मर्डर संदर्भात केलेले आरोप आहेत. ह्या चौकटीमध्ये तुम्ही त्या विषयाला बघितलं पाहिजे. त्याच्यामध्ये कुठलंही राजकारण, आता त्याच्यामध्ये नितेश राणे आला नाही, कोण आला नाही. आणि वडील कुठे गेलेले आहेत? कोर्टात गेलेले आहेत. सरकारकडे आलेले आहेत का? मुख्यमंत्र्यांकडे तक्रार केली आहे? नाही. ते अधिकृत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केलेल्या संविधानाच्या अनुसार जे प्रत्येक नागरिकाला जो अधिकार दिलाय, त्या अधिकारानुसार ते दाद मागतायत. आता कोर्ट ठरवेल ना, आता कोर्टाला ठरवून दे की बाबा त्याच्या वडिलांचं म्हणण्याचं कॉग्निशन घ्यायचं की नाही, हे 2 तारखेला कोर्ट ठरवेल.
सर, तुम्ही वारंवार
दुसरं तुम्ही काय बोलाल? येतो ताई, येतो.
राजीनामा मागणं.
नैतिकतेच्या विषयावर विषय आलेला आहे. नैतिकतेच्या विषयावर आता नैतिकता आणि उद्धव ठाकरेचं कुटुंब याचा जवळपास संबंध नाही. नैतिकता खरंच उद्धव ठाकरेमध्ये असती तर जिल्हा विधान परिषदेच्या आमदारकीचा राजीनामा दिला असता. जे त्यांनी राजीनामा देत असताना, मुख्यमंत्री राजीनामा देत असताना त्यांनी सांगितलं की मी विचारलं त्याच्या संदर्भात प्रश्न.
आता तोच विचार.
हा, राहुल कनालकडे जी माहिती आहे राहुल कनालनी द्यावी. मी त्याला भेटून सांगितलेलं आहे, बाबा तू अगर त्या प्रकरणामध्ये तेव्हा होता असं माझा आधी म्हणणं आहे, तर तुम्ही माहिती दे. माझं म्हणणं आहे की अँब्युलन्स बिम्बुलन्सचे तुझे जे इन्व्हॉल्वमेंट आहे तू तुझी माहिती दे, असं सांगितलेलं. आता आमच्या आपसामध्ये काय चर्चा झाली मला माहित नव्हतं, तुम्हाला येऊन सांगायचं होतं म्हणून कदाचित सांगितलं असतं.
नाही, ते देखील देत नाहीये. त्याच्यावर कुठलीही माहिती, पुरावे ते देखील समोर देत नाहीये त्या संदर्भामध्ये.
आता त्याचा अजूनपर्यंत जुनं प्रेम मग गेलं नसेल.
सर, याच प्रकरणामध्ये
आदित्यावर हा, तर जुनं प्रेम तर तुम्ही
सर, याच प्रकरणामध्ये आदित्य ठाकरे यांच्यावर ड्रग्सचा देखील आरोप केलेला आहे की ड्रग्सच्या व्यवसायामध्ये त्यांचा थेट संबंध आहे. यासोबतच उद्धव ठाकरे पण तितकेच दोषी असल्याचा आरोप काल दिशा सलियान यांच्या वडिलांनी आणि वकिलांनी केला.
तुम्ही ना हा विषय ना राजकीय सोडून टेक्निकली समजून घ्या. जे काही ते निलेश ओझा नावाचे वकील काय बोलतायत, त्यांच्याकडे स्पेसिफिक चॅट आहे. चॅटमध्ये रिया चतुर्वेदी आणि आदित्य ठाकरेच्या मध्ये ड्रग्सच्या लेण्या देण्याबद्दल, सप्लाय बद्दल झालेले चॅट आहेत. ते पुरावे त्यांच्याकडे आहेत आणि ते पुरावे ते कोर्टामध्ये सादर करणार आहेत. आता हा त्यांच्याकडे असलेल्या पुराव्याच्या अनुसार केलेला त्यांनी स्टेटमेंट आहे. तर आता उद्या जेव्हा कोर्टामध्ये ते चॅट दाखवतील तेव्हा दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल. आणि उद्धव ठाकरेंचा तो तो विषय त्या दिवशी, त्यावेळी मुख्यमंत्री कोण होता? उद्धवजी ठाकरे होते. मंत्री कोण होते? त्यांच्या कॅबिनेटमध्ये मंत्री आदित्य ठाकरे होते. समजून घ्या, टेक्निकली हा विषय तुम्ही समजला म्हणून मुख्यमंत्री जबाबदार धरणार की नाही? कारण का 72 दिवसापर्यंत सीबीआय ला यायला दिलं नाही, सीसीटीव्हीचा गायब करण्यात आलं, सगळ्या विटनेसवर प्रेशर टाकण्यात आलं. ह्या सगळ्याच्या नैतिक आता सचिन वाजेंनी किंवा परमबीर संबंधित जे पत्र लिहिलं तेव्हा त्यांनी काय लिहिलेलं पत्रामध्ये? मी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंना अवगत केलं होतं, सांगितलं होतं. म्हणजे त्याच्यामुळेच उद्धव ठाकरे ते जबाबदार धरतायत.
सर, बीजेपीला जो निलेश ओझा जे वकील आहेत निलेश ओझा, त्यांच्यावरती देखील आरोप झाले होते, त्यांच्यावरती कायद्याने कारवाई केली होती, मात्र तेच आता ही केस लढतायत. कुठे जाऊन हे केलं जात असं म्हटलं जातंय का?
माझं काय म्हणणं, आता ते तुम्ही त्यांना विचारायला पाहिजे ना. मी काय त्यांचं वकील पत्र घेऊन इथे उभा नाहीये. निलेश ओझांनी त्यांची बाजू तुमच्या समोर मांडली पाहिजे. आता त्यांच्याबद्दल जी कारवाई करण्याची भूमिका पहिल्या दिवसापासून आहे ना. असं मराठी नाही, आता महाराष्ट्रामध्ये राहून मराठी नाही आलं तर काय झालं विचार नाही आलं लोकांचं. आपल्याला काय करायला पाहिजे त्यांचं?
त्या त्या राज्यामध्ये राहून त्या त्या राज्याची बोलीभाषा आलीच पाहिजे. भूमिका आमची पहिल्या दिवसापासून स्पष्ट आहे ना, नवीन काय त्याच्यामध्ये? हाँ, उसके ऊपर जब भी बीएमसी ने कार्रवाई, उन्होंने बीएमसी के ऊपर गाना बनाया था, तभी इनको बहुत मिर्ची लगी थी. वो छोड़िए ना, मैंने म्याव म्याव आवाज निकाला था, तभी क्यों मिर्ची लगी फिर? तभी किधर गया अभिव्यक्ति स्वातंत्र? तब तो मैंने नाम भी नहीं लिया था, मगर म्याव म्याव आवाज निकाला, मतलब वो आदित्य ठाकरे के बारे में ही निकाला. ऐसे बोलने वाले लोग थे ना, मेरे को उसके बाद 15-20 दिन के लिए अरेस्ट करने के लिए वो झूठा केस लगाया था ना मेरे ऊपर. तो अभी वही बाम हम लोग वापस लगा रहे, तो अभी दुख की दुखरा क्यों है?
Sir, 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 sir.
आता बघा, तो एक कुठला तरी स्टँडअप कॉमेडियन आहे, तो मजा घेतोय, तो मजा घेतोय आणि त्याला ज्यांनी तिथे पुढे केलेलं आहे ते असेच पहिल्या दिवसापासून नपुंसकच आहे. उद्धव ठाकरेला दम हिंमत आहे का कधी? कधी त्याला अनिल परब लागतो, कधी संजय राजाराम लागतो, ते त्यांचे संपले तर हा लागतो आता नवीन. आणि हे सगळं झाल्यानंतर तो स्वतःला मर्द पण बोलवतो. तो सर्वात मोठा आश्चर्य आहे.
सर.
मर्द जे आहे ना, ते मैदानात येऊन स्वतः लढतात, स्वतः बोलतात, असे औशे नवशे गवशे उभे करत नाही. अनिल तू बोल, संजय तू बोल, तुम्ही दोघे संपला आता कमल तू बोल. मर्द आहे ना, बोल स्वतः बोल, एकनाथ शिंदे बरोबर गद्दार बोल ना, तोंडावर हिंमत दाखव ना. हे असे तुला कशाला लागतात? म्हणून हे चिरीमिरी असे छोटे मोठे कॉमेडियन संदर्भात त्यांना कशाला मी प्रसिद्धी देऊ? हे आज आहेत, उद्या दुसरा कोणतरी तयार करतील. पण जो मेन नामर्द जो मातोश्रीच्या तिसऱ्या माळ्यावर बसलाय ना, त्यांनी कधीतरी उठावं पायावर. ड्रग आणि उबाठामध्ये कनेक्शन येत असेल तर तुम्हाला आश्चर्य का वाटतंय मला आताच कळत नाही. जसा नेता तसे कार्यकर्ता, जसा पक्षप्रमुख तसा त्यांचा खासदार. आता आदित्य ठाकरेचं अगर नाव येत असेल तर तो पक्ष आदेशच झाला ना, सगळे ड्रग्ज विका, कारण का मालकाचा मुलगा ड्रग्जच विकतो. तर आश्चर्य काय वाटतं तुम्हाला याच्यात?
नितीन जी, जिस तरह से अंधेरी में आज वहाँ मॉल में जाकर।